नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि मी आपल्यासाठी खरंच एक खास व्हिडिओ घेऊन आलो आहे. त्यासाठी मला यावं लागलं जवळजवळ 400 किलोमीटरचा प्रवास करत थेट नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर या शहरामध्ये. नवापूर येथील ST stand आपण बघताय. आजूबाजूला सर्व आपल्याला आंतरराज्यीय बसेस पाहायला मिळतील ज्या जातात गुजरात राज्यामध्ये, किंवा GSRTCच्या बसेस पाहायला मिळतात त्या येतात महाराष्ट्र राज्यामध्ये. आता इथून आपल्याला एका स्पेशल ठिकाणी जायचं आहे. थंबनेल टायटलून आपल्याला समजलंच असेल, आज आपण जाणार आहोत नवापूरचं रेल्वे स्टेशन. इथलं फेमस रेल्वे स्टेशन आहे, ते कशासाठी आहे हे मी आपल्याला तिथे गेल्यावर सांगतो. या साईडला समोर ST stand आहे. आता इथून जवळजवळ 3.5 किलोमीटर आहे आपलं रेल्वे स्टेशन. बस स्टँडपासून जवळजवळ 3.25 किलोमीटर लांब आहे आपलं रेल्वे स्टेशन. थोडं पुढं चालत आलो, त्यानंतर आपल्याला ही ऑटो रिक्षा मिळाली. आता चाललोय स्टेशन बस. एक बात बताओ, अभी सबसे फास्ट अगर वापी पहुंचना है तो कैसे?
कैसे जाए? ट्रेन से जाए, बस से जाए?
कोई चांस नहीं है, 10 बजेंगे ट्रेन से जाओगे।
और बस से?
बस से जाओगे तो अभी बस में ही अभी।
महाराष्ट्र गुजरात सीमा या सीमेवर स्थित Navapur Railway Station सध्या आपण पाहू शकता. या रेल्वे स्टेशनची खासियत म्हणजे हे रेल्वे स्टेशन अर्धा आहे महाराष्ट्रात आणि अर्धा आहे गुजरात राज्यामध्ये. तर चला मग बघूयात हे रेल्वे स्टेशन डिटेलमध्ये कसं आहे आणि काय आहे विशेष बाब या रेल्वे स्टेशनविषयी.
आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगू का, नवापूरमधून आता मला थांबायला माझ्याकडे फक्त 10 ते 15 मिनटं आहेत, कारण इथून मला जायचं आहे वापीला. त्याच्यासाठी मला जितक्या लवकर इथं शूट करता येईल तेवढं करायचं आहे. आत्ताच मी तिकीट काढले, उधनापर्यंत सुरतला जायचं आहे आणि तिथून मग वापीला जायचं आहे. तर हे रेल्वे स्टेशन एवढं इम्पॉर्टंट काय आहे, कारण की हे रेल्वे स्टेशन वसलं आहे महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांच्या सीमेवर. 800 मीटरचं हे रेल्वे स्टेशन, ज्याच्यामध्ये 300 मीटर महाराष्ट्रामध्ये आणि 500 मीटर आहे गुजरात राज्यामध्ये. समोर बघताय तिकीट घर या साईडला आहे. प्रशस्त असं रेल्वे स्टेशन आहे. 4 प्लॅटफॉर्म आहेत टोटल.
आता सगळ्यात महत्त्वाचं या रेल्वे स्टेशनविषयी एक विशेष गोष्ट ती म्हणजे आपण एरवी अनाऊन्समेंट ऐकतो प्रत्येक रेल्वे स्टेशनमध्ये राज्यातली एक लोकल लँग्वेज, उदाहरणार्थ मराठी, हिंदी आणि इंग्लिश अशी असते. पण नवापूर एकमेव असं रेल्वे स्टेशन आहे इथे मराठी, गुजराती, हिंदी आणि इंग्लिश या चार भाषेमध्ये अनाऊन्समेंट होते. आपण ज्या भागामध्ये थांबलो आहे हा भाग आहे महाराष्ट्रातला आणि समोर त्या साईडला गुजरात राज्याची सीमा चालू होते. तर मध्ये एक पिवळी रेषा होती, परंतु आत्ता सध्या असं झालं आहे रेल्वे स्टेशनचं रिडेव्हलपमेंटचं काम असल्यामुळे सर्व काही रिनोव्हेट करण्यात आलं आहे. आणि तो तिथे एक बेंच होता, त्या बेंचवर आपण जर बसलो तर एक पाय गुजरातमध्ये आणि एक पाय महाराष्ट्रामध्ये असं होतं. पण अनफॉर्च्युनेटली आपल्याला ते काय पाहायला मिळणार नाही, कारण की तो बेंच इथून काढून टाकलेला आहे. तो आपल्याला ज्या रिक्षावाल्या दादांनी इथपर्यंत सोडलं, भैया पहिले तो आपका नाम बताइए.
महेंद्र वसावा.
यांनी आपल्याला थेट नवापूर ST स्टँडच्या जवळजवळ तिथून आपल्याला इथपर्यंत 3 किलोमीटरचा प्रवास आपण यांच्या म्हणजे रिक्षामधून केला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगू का, गाडीची अनाऊन्समेंट पण झाली. ह्यांनी आपल्याकडून 1 रुपयासुद्धा घेतला नाही आहे.
महाराष्ट्र आ गए.
हाँ, अरे भैया ले लो, नहीं नहीं ऐसा नहीं, ऐसा नहीं भैया जी, ये ले लो, ये ले लो.
नहीं
आपके आप इतना बता रहे भी हो रही. अरे ऐसा मत करो यार आप.
बस. नहीं नहीं, मिलेंगे कभी. मैं इधर ही रहता हूँ रिक्शे पे, कभी भी आओगे तो फोन करना.
आपका नाम?
महेंद्र.
महेंद्र. मिलेंगे. महेंद्र दादा आपल्याला खूप काही सांगतात आहेत. आता इथले लोकल असल्यामुळे ह्यांच्याकडनं खूप आपल्याला माहिती भेटते, पण असं आता एवढं दिसून येत नाही जेवढं आधी दिसत होतं.
आता ह्याच नंदुरबार उधना मेमू या ट्रेनने आता आपण चाललोय. भैया आपका नंबर है, मिल गया. Thank you भैया, आपने जो हेल्प किया. चलिए फिर मिलते हैं.
ये बोले. अरे इथं ही लाईन तुम्हाला इथे एकदम एंडला दिसते बघा, महाराष्ट्र गुजरात. आमच्या इथं लक्षच नाही गेलं लाईनीकडे.
घाई गडबडीमध्ये आपल्याला जी लाईन दिसली नाही महाराष्ट्र आणि गुजरातची, आपण बघताय एक पाय गुजरातमध्ये आणि एक पाय महाराष्ट्रामध्ये.
तर मंडळी, आपण पाहताय चक्क महाराष्ट्र आणि गुजरातची सीमा, तेही रेल्वे स्टेशनवर. याच गोष्टीसाठी मी आलो होतो 400 किलोमीटर लांबून प्रवास करत आणि हा व्हिडिओ येथेच आपला कंप्लीट झाला आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कशा प्रकारे आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
चला बाय बाय, भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.